अडावद येथे शांतता कमिटीची बैठक संपन्न. अडावद येथील पोलीस स्टेशनच्या प्रांगणात आज शांतता कमिटीची बैठक संपन्न झाली. यावेळी येणारा सण बकरीच्या अनुषंगाने कायदा व सुव्यवस्थेच्या दृष्टिकोनातून शांतता कमिटीची बैठक झाली. उत्सव हे शांततेत व्हावे असे यावेळी सांगण्यात आले. यावेळी विविध विषयांवर चर्चाही झाली. तसे येणारे सण उत्सव एकोप्याने आणि आनंदाने साजरे करा असे सांगण्यात आले. या प्रसंगी अध्यक्षस्थानी अडावदचे लोकनियुक्त सरपंच बबनकाका तडवी, अडावद पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक संतोष चव्हाण, अडावद पोलीस स्टेशनचे उपनिरीक्षक राजू थोरात, हनुमंत महाजन, प्रभाकर महाजन, जावेद खान, वजात अली काजी, अल्ताफ मेंबर, कालू मेंबर, रियाज अली, जुनेद खान, पत्रकार जितेंद्र कुमार शिंबी, मनोहर देशमुख, दैनिक एकताचे संपादक महेश गायकवाड, रियाज शेख, विजय साळुंके, रफिक मण्यार, पोलीस सतीश भोई, नासिर तडवीसह शांतता कमिटीचे सदस्य, ग्रामस्थ आदी यावेळी उपस्थित होते.
आज अ, शांतता कमिटीची बैठक संपन्न झाली अडावद पोलीस स्टेशन या ठिकाणी. काय सांगणार साहेब आपण आज?
अडावद पोलीस अडावद पोलीस स्टेशनतर्फे आज शांतता कमिटीची बैठक आयोजित करण्यात आली होती. आगामी सण जो आहे बकरी ईद, त्या अनुषंगाने ही बैठक आयोजित करण्यात आली होती. त्यामध्ये सर्व शांतता कमिटीचे जे सदस्य आहेत त्यांनी सहभाग घेतला होता. एकंदरीत सर्व मीटिंग पाहता हा आजचा जो पुढचा जो कार्यक्रम आहे तो गुण्यागोविंदाने व च- चांगल्या वातावरणामध्ये पार पडेल ही सर्व सदस्यांनी एक अ, ग्वाही दिली आहे. त्यानुसार हा कार्यक्रम, पुढचा जो कार्यक्रम आहे, आगामी सण असतील ते पण चांगल्या प्रकारे साजरे होतील.